नमस्कार, मी नम्रता कडू. ऐकूयात काही ठळक घडामोडी. शेतकऱ्यांना कृषीविषयक आधुनिक तंत्रज्ञान आणि बियाण्यांची माहिती देण्यासाठी येत्या एकोणतीस तारखेपासून देशव्यापी विकसित कृषी संकल्प अभियान सुरू होणार आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. देशातल्या सातशे तेवीस जिल्ह्यांमध्ये ही मोहीम राबवली जाणार असून सुमारे दीड कोटी शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं उद्दिष्ट आहे. सुमारे पासष्ट हजार गावात जाऊन वैज्ञानिकांचं पथक शेतकऱ्यांना यासंदर्भात प्रात्यक्षिकं आणि प्रशिक्षण देईल, असं त्यांनी सांगितलं. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालयानं दोन हजार पंचवीस सव्वीससाठी इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याचा सराव करण्यासाठी नोंदणी आणि महाविद्यालयांचा पसंतीक्रम भरण्याची संधी मिळेल. वीस मे रोजी मध्यरात्री बारा वाजेपर्यंत हे सराव अर्ज उपलब्ध असतील. प्रवेशासाठी अंतिम अर्ज एकवीस ते अठ्ठावीस मे पर्यंत भरता येतील. तात्पुरती गुणवत्ता यादी तीस मे तर अंतिम गुणवत्ता यादी तीन जूनला प्रसिद्ध होईल. राज्यात येत्या रविवारपर्यंत जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. कोकण, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात येत्या एकवीस तारखेपर्यंत सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दोनशे सत्याऐंशी अंकांची घसरण झाली आणि तो ब्याऐंशी हजार त्रेचाळीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही त्र्याऐंशी अंकांची घसरण नोंदवत चोवीस हजार नऊशे छत्तीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.